काल जितकं बाळाची हालचाल जाणवत होती तितकी आज का जाणवत नाही आहे? तर मग हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण कधी नॉर्मल असतं आणि कधी डॉक्टरांकडे लगेच जायचं असतं हे आज आपण समजून घेणार आहोत. तर बाळाची हालचाल पहिली कधी जाणवते? तर साधारणपणे पहिलं बाळ असेल तर अठरा ते वीस आठवड्यानंतर तुम्हाला बाळाची हालचाल होणे जाणवू शकते आणि दुसरं बाळ असेल ते सोळा ते अठरा आठवड्यापासून तुम्हाला बाळाची हालचाल ही जाणवत असेल. सुरुवातीला बाळाची हालचाल ही मासा हल्ल्यासारखी किंवा फुलपाखरू उडाल्यासारखी किंवा पोटात गुदगुल्या झाल्यासारखी वाटते. बघा, बाळाची हालचाल तुम्हाला नॉर्मल का वाटू शकते याबद्दल तुम्हाला काही नॉर्मल कारणं मी सांगणार आहे. सगळ्यात आधी तुम्ही घाबरू नका. खालील काही कारणं तुम्हाला नॉर्मल असू शकतात. जर बाळ झोपलेलं असेल तर तुम्हाला ती हालचाल जाणवणे कमी वाटते. बाळ दिवसातून वीस ते चाळीस मिनिटं सतत झोप घेत असतं. जर आई खूप कामात असते, काम, चालणं, लक्ष जर आईचं दुसरीकडे असेल तर हालचाल जाणवत नाही. आणि प्लेसेंटा जर पुढच्या बाजूला असेल तर यामुळे हालचाल थोडी उशिरा जाणवते. आणि सुरुवातीचे जर तुमचे महिने असतील जसे की वीस आठवडे ते चोवीस आठवड्यांपर्यंत हालचाल रोज सारखीच असेल असे नसते. बघा मैत्रिणींनो, जर ही लक्षणं तुम्हाला दिसली तर तुम्ही दुर्लक्ष मुळीच करू नका, तर ताबडतोब लगेच डॉक्टरांकडे जा. जर दिवसभरात बाळ हलतच नसेल तेव्हा आधी रोज हलायचं, अचानक त्या बाळाची हालचाल खूप कमी झाली आहे, पोटात वेदना होत आहे, रक्तस्राव होत आहे किंवा पाणी अंगावर जात आहे तेव्हा चक्कर येणे, डोकेदुखी, डोळ्यासमोर जर अंधारी येत असेल तर अशी काही लक्षणं तुम्हाला जर दिसली तर ताबडतोब तुम्ही डॉक्टरांकडे जा, कारण हे सिरियस साईन असू शकतात. काय होते की बाळाची हालचाल आईला जाणवत नाही आणि या काळात आई खूप घाबरून जाते. त्यामुळे डॉक्टरांकडे जाण्याआधी तुम्ही हे सोपे उपाय करून नक्की पाहू शकतात. जसे की डाव्या कुशीवर झोपा, थोडंसं गोड खा, जसे की फळे, दूध किंवा ज्यूस, शांत जागेत डोळे बंद करून पोटावर हात ठेवा, थंड पाणी प्या. साधारण या उपायांमुळे तीस मिनिटात बाळाची हालचाल जाणवायला हवी, नाहीतर तुम्ही डॉक्टरांकडे नक्की जा. तुम्ही सातव्या ते आठव्या महिन्यानंतर डॉक्टरांकडे जाता तेव्हा तुम्हाला डॉक्टर किक काउंट करायला लावतात, म्हणजेच बाळाची जी हालचाल आहे ती काउंट करायला लावतात. तर अठ्ठावीसाव्या आठवड्यानंतर किक काउंट करणे खूप महत्त्वाचं आहे. किमान दोन तासात बाळाची दहा ते बारा हालचाली जाणवल्या पाहिजे. जर त्यापेक्षा तुम्हाला कमी जाणवत असतील तर डॉक्टरांना तुमच्या नक्की सांगा.